महाराष्ट्रात दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणुकामध्ये ज्या मतदारसंघात सगळ्यात जास्त चुरशीच्या निवडणुका झाल्या त्या मतदारसंघामध्ये बीड लोकसभा मतदारसंघाचा नंबर सगळ्यात वरती आहे. निवडणुकांच्या आधीपासून मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे मराठा विरुद्ध वंजारी या जातीय ध्रुवीकरणाचं सावट हे बीड लोकसभा मतदारसंघावरती होतं. पंकजा मुंडे यांचा आक्रमक प्रचार, धनंजय मुंडे यांची पंकजा मुंडे यांना भक्कम साथ, जरांगे फॅक्टर, बीडमध्ये मतदानाचा वाढलेला टक्का हे सगळे मुद्दे यावेळेस बीडच्या निवडणुकीच्या केंद्रस्थानी होते. त्यामुळे हे सगळे मुद्दे लक्षात घेता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही विधानसभा मतदारसंघ येतात या विधानसभा मतदारसंघात कोणाचं गणित काय होतं, कोणाला किती लीड मिळणार आहे याचाच बांधलेला हा अंदाज व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात एकीकडे मतदानाचा टक्का घसरत असताना पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये जेमतेम पन्नास टक्क्यांच्या आसपास मतदान होत असताना दुसरीकडे बीडसारख्या जिल्ह्यामध्ये तब्बल सत्तर टक्के मतदान झाले. बीडमध्ये वाढलेली मतदानाची आकडेवारी ही पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे या दोघांनाही टेन्शनमध्ये टाकणारी. मतदानाचा वाढलेला टक्का हा नक्की कोणाच्या पारड्यात जाणार यावर बीड लोकसभा मतदारसंघाचं भविष्य अवलंबून आहे. पण बीडमधल्या वाढीव मतदानाला किनार होती ती जातीयवादाची. बीडमधले दोन तालुके परळी आणि आष्टी इथे बूथ कॅप्चरिंगचे प्रकार घडल्याचा आरोप राष्ट्रवादीकडून करण्यात येतोय. शरद पवारांनी तर परळीमध्ये फेर निवडणूक घ्यावी अशी देखील मागणी केली आहे. राष्ट्रवादीकडून या सगळ्या घटनांचा पुरावाही निवडणूक आयोगाकडे देण्यात आला. विधानसभा मतदारसंघ निहाय जर आपण मतदानाची टक्केवारी बघितली तर बीडमध्ये सगळ्यात जास्त मतदान झाले ते म्हणजे आष्टी तालुक्यात बहात्तर पॉईंट पन्नास टक्के, त्यानंतर माजलगाव तालुक्यात मतदानाची टक्केवारी आहे सत्तर पॉईंट चाळीस, केजमध्ये सत्तर टक्के, परळीमध्ये एकोणसत्तर टक्के, बीड तालुक्यात चौसष्ट टक्के तर गेवराई तालुक्यात झालेले तब्बल एकाहत्तर टक्के मतदान. आता मतदारसंघानुसार आपण जर बघितलं तर कुठल्या मतदारसंघातून कोणाला लीड मिळेल तर बीडमध्ये सगळ्यात कमी मतदान झाले ते म्हणजे चौसष्ट टक्के. बीडमधून आमदार आहेत संदीप क्षीरसागर, हे शरद पवार गटाचे आमदार आहेत, पण त्यांच्याच मतदारसंघामध्ये मतदान कमी झाले याचा अर्थ संदीप क्षीरसागर हे जास्तीत जास्त लोकांना मतदान केंद्रापर्यंत नेण्यात अयशस्वी ठरले असं मानावं लागेल. त्यामुळे बीड तालुक्यातून कमी झालेलं मतदान हे बजरंग सोनवणे यांच्या नुकसानीचं ठरू शकतं. यानंतरचा तालुका येतो तो म्हणजे आष्टी, इथं बहात्तर टक्के मतदान झाले. दोन हजार एकोणीसला प्रीतम मुंडे यांना या तालुक्यातून सगळ्यात जास्त मतदान झालं होतं. त्यामुळे यंदा या तालुक्यामध्ये जो काही मतदानाचा टक्का वाढलाय तो थेट पंकजा मुंडे यांना फायद्याचा ठरू शकतो. पंकजा मुंडे यांना आष्टीमधून लीड मिळू शकतं.
आष्टी तालुक्यात मराठा आणि वंजारी समाजाची मतं जवळपास सारखी आहेत. पंकजा मुंडे यांना इथून फायदा होईल. केज तालुका हा खऱ्या अर्थानं बीडच्या लोकसभा मतदारसंघामध्ये महत्त्वाचा ठरणार आहे, कारण केज तालुक्यातून बजरंग सोनवणे येतात. ते स्वतः या तालुक्यात असल्यामुळे बजरंग सोनवणे यांची ताकद या तालुक्यामध्ये आहेच. कार्यकर्त्यांची फळी आहे आणि स्वतःचा कारखाना असल्यामुळे इथं त्यांची निवडणूक यंत्रणा देखील आहे. पण केज तालुक्यातल्या ज्या आमदार आहेत त्या पंकजा मुंडे यांच्या निकटवर्तीय मानल्या जातात. त्यामुळे आता केज तालुक्यात तर खरा सामना नमिता मुंदडा आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये होणार आहे. पंकजा मुंडे यांचा लीड हा फार मोठा नसेल किंवा कदाचित त्यांना लीड मिळू शकणार नाही असं आता सांगितलं जातंय. परळी विधानसभा मतदारसंघातील गणित हे स्पष्ट आहे. दोन हजार एकोणीसला परळी विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्यावर विजय मिळवला होता. त्याशिवाय लोकसभेला जी निवडणूक झाली होती त्यामध्ये धनंजय मुंडे यांनी त्यांची सगळी ताकद ही बजरंग सोनवणे यांच्या मागे उभी करून सुद्धा प्रीतम मुंडे यांना या मतदारसंघातून लीड मिळाला होता. त्यामुळे आता तर धनंजय मुंडे हे पंकजा मुंडे यांच्या सोबत आहेत. त्यांनी त्यांची पूर्ण ताकद पंकजा मुंडे यांच्या मागे लावली आहे. त्यामुळे परळी मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांची मोठी पिछेहाट होऊ शकते आणि पंकजा मुंडे यांना मोठं मताधिक्य मिळण्याची दाट शक्यता. अर्थात हा अंदाज आहे. चार जूनला चित्र स्पष्ट होईल आणि त्यानंतरचा मतदारसंघ येतो तो म्हणजे माजलगाव. माजलगावमधून प्रकाश सोळंके हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. प्रकाश सोळंके हे जुने जाणते आणि अनुभवी आमदार आहेत. याच मतदारसंघामध्ये प्रकाश सोळंके यांच्या घरावर मराठा आंदोलकांकडून हल्ला झाला होता. त्यांचं घर जाळण्यात आलं होतं. त्यामुळे वंजारा विरुद्ध मराठा या आंदोलनाची सगळ्यात जास्त धग या मतदारसंघात जाणवली होती. प्रकाश सोळंके यांची ताकद या मतदारसंघात पाहायला मिळते. प्रकाश सोळंके यांची ताकद या मतदारसंघात किती याच्यावर पंकजा मुंडे यांचं भविष्य ठरणार आहे. मराठा आंदोलकांचा फटका जर बसला तर माजलगावमधून बसेल आणि पंकजा मुंडे यांचं लीड या मतदारसंघातून कमी होऊ शकतं. गेवराई तालुक्यात देखील महायुतीचे आमदार आहेत. लक्ष्मण पवार हे गेवराई मतदारसंघातून आमदार आहेत. पण या मतदारसंघात सुद्धा जातीय ध्रुवीकरण हे मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे गेवराईमधून देखील पंकजा मुंडे यांना लीड मिळणार का बजरंग सोनवणे यांना मिळणार हे अद्याप काहीच निश्चित सांगता येत नाही. हे झालं मतदारसंघाचं गणित. आपण आता एकदा बीड जिल्ह्यातल्या मतदारांच्या आकडेवारीवरती नजर फिरूयात. बीड मतदारसंघात सुमारे सात पॉईंट पंचवीस लाख मराठा आहेत. ओबीसी मध्ये तीन लाख वंजारी आणि दोन लाख माळी, अडीच लाख मागासवर्गीय, एक पॉईंट दहा लाख बंजारा आणि तीन पॉईंट पंचवीस लाख मुस्लिम आहेत. राज्यात आणि राष्ट्रीय पातळीवर भाजपला विरोध करण्यासाठी मुस्लिम बजरंग सोनवणे यांना पाठिंबा देत आहेत. यावरून बरोबर चित्र स्पष्ट दिसून येतं की वंजारी समाज हा एकटा तर काही मराठा समाजाचा मुकाबला करू शकत नाही, पण ओबीसी, वंजारी, माळी हे समाज एकत्र आणले तर मराठा समाजाच्या वर्चस्वाला हे समाज नक्कीच शह देऊ शकतात. साडेतीन लाख मत असलेला मुस्लिम समाज देखील जर भाजप विरोधी मतदान करायचं म्हणून बजरंग सोनवणे यांना मतदान करत असेल तर पंकजा मुंडे यांची चिंता यामुळे वाढू शकते.
आता चार जूनला या संदर्भात निकाल कळेल. तुमचा अंदाज काय आहे? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि times of democracy T O D Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.